भिवंडी तालुक्यातील शिवनगर चौधरपाडा येथे तरे परिवाराच्या नवीन घराचा गृहप्रवेश व वास्तुशांती सोहळा मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. विशेष म्हणजे मोठ्या संख्येने गावातले ग्रामस्थ, पंचक्रोशीतील नागरिकांनी या गृहप्रवेश सोहळ्यानिमित्त उपस्थित राहून चंद्रकांत गणपत तरे, सौ बारकुबाई चंद्रकांत तरे, विजय चंद्रकांत तरे, सुशीला विजय तरे, विकी विजय तरे व हरीश विजय तरे यांचे अभिनंदन करत त्यांना शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत.
सर्वात प्रथम रामकृष्ण हरी. आज आपल्या चौधरपाडा या गावातील सर्वांचे सुपरिचित असणारे विजय चंद्रकांत तरे यांच्या नवीन घराच्या वास्तुशांती निमित्ताने आज सकाळपासूनच होम हवन विधी वगैरे अ, ब्राह्मणांच्या साक्षीने संपन्न झालेला आहे आणि आताच हरिपाठाची सेवा संपन्न झालेली आहे. मी प- परमेश्वराकडे एकच प्रार्थना करू इच्छितो की त्यांना या नवीन घरासाठी म्हणजे सुख शांती लाभो, त्यांच्या परिवाराला सुख शांती लाभो आणि त्यांचे जे पुढील स्वप्न असतील ते सर्व सुफल आणि संपूर्ण होत त्यांच्याकडून असेच धार्मिक कार्य सतत घडत राहो अशी मी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना उदंड आयु आरोग्य लाभो आणि अशीच धार्मिक कार्य त्यांच्याकडून सतत घडत राहो अशी मी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. अ, विजय चंद्रकांत तरे यांनी चांगली अशी व- वस्तू वास्तू बांधलेली आहे आणि त्यांनी आम्हाला बालगोपाल हरिपाठ मंडळ आमनेपाडा यांना बोलवून हरिपाठाची आमच्याकडून सेवा करून घेतली. ते त्यांचे धन्यवाद. रामकृष्ण हरी.
सकाळी समजा मी ब्राह्मणाकडनं पूजा करून घेतली. त्यानंतर आता आमनेपाड्याचे माझे सगळे सोयरे असल्यामुळे त्यांना मी हरिपाठाचे प्रोग्राम दिले होते, ते पण त्या व्यवस्थित केले. सर्व मा- पाहुण्यांचे आभारी आहे. रामकृष्ण.
ज्ञानराज माऊली ज्ञानराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली.
पिंपल.
बळ रेडा बोले अंगी ऐसे बळ रेडा बोले करीले काय नोहे महाराज.
करील ते काय नोहे महाराज.
मेलविले माझे वैष्णवांगी मेलविले.
कधी माहे बिन तुझ.
तुका म्हणे तुका काय होणे, तुका म्हणे
अलंकार शोभती सकळ,
येथे अलंकार शोभती सकळ,
अलंकार शोभती सकळ,
येथे अलंकार शोभा येथे.
अंतरीचे बीज दान कळवला.
व्यापक सकळ ब्रह्मांडात व्यापक येथे अलंकार शोभती सकळ.